नमस्कार मंडळी, इझी रेसिपीमध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी मिसळणार आहे चटणीला कांदा. तर इकडे मी एकदम सगळा असं जास्त चटणीला मिसळणार नाही आहे, एकच वाटी चटणीला मिसळणार आहे. त्यासाठी लागणारं साहित्य मी इकडे कट करून घेतलेलं आहे. आता सुरुवातीला आपल्याला हे खोबरं तेलावरती परतून घ्यायचे आहे. तर हलकासा कलर बदलेपर्यंत मी ते परतून घेते आहे. बघा छान परतले. आता मी हे काढून घेते आहे. एका वाटीसाठी जेवढं प्रमाणात साहित्य पाहिजे तसं मी घेतलेलं आहे. ऐंशी ग्रॅम मी खोबरं घेतलेलं आहे इकडे आणि दोन मोठ्या कुड्या लसणाच्या घेतलेल्या आहेत. त्या लसणाच्या कुड्यासुद्धा आपल्याला सोलून मस्त तेलावरती कलर बदलेपर्यंत मी इकडे परतून घेतलेल्या आहेत, त्यासुद्धा काढून घ्यायच्या आहेत. आणि कांदे, तर इकडे मी पाच मीडियम साईजचे कांदे कापून घेतलेले आहेत, तो सुद्धा आपल्याला तेलावरती छान कलर बदलेपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर इकडे आम्ही जेव्हा masala करत असतो त्यावेळेस त्याच्यामध्ये खसखस, पांढरे तीळ, इतर खडा masala सगळं सगळं टाकत असतो, खोबरंसुद्धा टाकतो. इकडे बघा कांदा छान असा परतला आहे. आता हा थंड करून घ्यायचा आणि थंड झाल्यानंतरच बारीक करायचा. तर मी सांगत होते की मसाल्यामध्ये त्यावेळेस सगळं साहित्य टाकतो, त्यामुळे फक्त आता कांदा, लसूण आणि खोबरंच मिक्स करतो. तर इकडे बघा आता कांदा छान असा थंड झाल्यानंतर बारीक करायला आपण सगळं घेतलेलं आहे. तर मिक्सरच्या जारमध्ये मी खोबरं टाकलेलं, बारकं भांडं घेतल्यामुळं त्या बारक्या भांड्यामध्ये जेवढं साहित्य बसेल त्या प्रमाणात मी बारीक करून घेतलेले. खोबरं बारीक केलं, त्याच्यानंतर लसूण बारीक केला. लसूण बारीक केल्यानंतर आपल्याला तो खोबऱ्यामध्येच ठेवायचा आहे. हे बघा, म्हणजे आपल्याला सगळं हे मिक्स करायचं आहे, त्याच्यामुळे एकत्र टाकलं तरी हरकत नाही. तर आता मी इकडं कांदा काढून घेतला आहे त्याच भांड्यामध्ये आणि कांदा पटकन बारीक व्हावा त्याच्यासाठी मी वरून टाकत आहे बारीक मीठ. आता याच्यात तुम्हाला जर जाड मीठ असेल तुमच्याकडे तरी तुम्ही ते टाकू शकता. जाड म्हणजे मोठं मीठ, त्याने सुद्धा पटकन बारीक होतं. तर इकडे छान असा कांदा बारीक झालेला आहे. आता हा सुद्धा कांदा आपल्याला या मी जे तेलकट ताट आपण खोबरं वगैरे काढलेलं त्याच ताटामध्ये सगळं हे मी एकत्र काढून घेणार आहे. मिक्स करायचे आहे. आता हे व्यवस्थित असं मिक्स केल्यानंतर आपण इकडे एक वाटी जी चटणी घेतलेली ती याच्यामध्ये टाकणार आहोत. तर ही पावडर पण याच्यामध्ये मिक्स करून घ्यायची. आता तुम्ही असंही डायरेक्ट व्यवस्थित एकदम असं मिक्स करून घेऊ शकता हाताने, पण काय होतं की हाताची खूप आग होते, जळजळ होते मसाल्यामुळे. त्यामुळे मी काय करणार आहे, मिक्सरच्याच भांड्यामध्ये तेच आपण जे पेस्टसाठी वापरलेलं तेच भांडं घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये थोडा थोडासा masala टाकून या प्रकारे मिक्स करून घेणार आहे. त्यामुळे काय होतं, एकतर हाताची तर आग होतच नाही आहे, पण मसालासुद्धा व्यवस्थित असा मिक्स होतो. छान असा मिक्स झालेला आहे की नाही. आणि याच प्रकारे मी सगळा असा masala मिक्स करून घेणार आहे. पटकन masala मिक्स होतो, यामुळे वेळ लागत नाही आहे आणि झटपट kanda lasun masala तयार होतो आपला. तर इकडे बघा मी सगळा असा करून घेतलेला आहे. आत्ता जरी तुम्हाला हा ओलसर वाटत असेल तरी हा असाच ओपन ठेवायचा, झाकण ठेवायचं नाही. जरा वेळाने या प्रकारे असा सुट्टा सुट्टा होतो. जरा वेळाने म्हणजे अगदीच दोन तीन तासानंतर छान असा ड्राय ड्राय होतो masala. करून बघा एकदा या प्रकारे.